आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तसेच सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते पावर स्टार पवन कल्याण यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त शहरातील पूर्व विभाग दत्त मंदिर येथे दत्त महाराजांची महापूजा संपन्न झाली. ही पूजा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या हस्ते पार पडली. गेल्या काही महिन्यांपासून पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून वाढदिवसाचे औचित्य साधून विशेष धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. दत्त महाराजांची महाआरती संपन्न झाली. यानंतर पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी अतुल्य सेवा प्रतिष्ठान आणि पवन कल्याण फॅन्स असोसिएशनचे संपर्क कार्यालयाला भेट देऊन सदिच्छा दिली. यावेळी पवन कल्याण यांचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक वातावरणात वाढदिवस साजरा करताना भक्तिभाव आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन या सोहळ्यात घडले. यावेळी नरेंद्र भल्ला, रघु शासम, आनंद अवधूत, श्रीनिवास कनकी, पवन गुंडेटी, अनिल कोंडा, रोहन श्रीराम, प्रवीण पोगुल, श्रीनिवास मंतेन, सोमनाथ गोयल, नागराज कमटम, अंबादास गड्डम, श्रीनिवास गरदास, श्रीनिवास यन्नम व इतर पवन कल्याण सर फॅन्सचे पदाधिकारी उपस्थित होते.
करीत असतो. याच औचित्य साधून आज आपल्या सोलापुरातील धडाडीचे युवा नेतृत्व माननीय प्रथमेशदादा कोठे यांनी आवर्जून आमच्या फॅन्सला मान देऊन व तसेच दत्त महाराजांच्या चरणी त्यांचा राजकीय भविष्यात गडगडीत भरभराटीत होवो या आमच्या फॅन्सच्या व दत्त महाराजांच्या आम्ही प्रार्थना करतो. दादांचं कार्य किंवा महेशनांचं कार्य आपल्या सोलापुरात सर्वांना माहितीच आहे. त्याच प्रकारे दादांचंही कारकीर्द तसेच आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्यांची राजकीय व सामाजिक क्षेत्रात उन्नती व्हावं ही मी दत्तात्रय चरणी प्रार्थना करतो. व तसेच आमच्या संस्थेचे सेक्रेटरी नरेंद्र भल्ला यांना विनंती करतो, दादांनी आपला मान स्वीकारून या महाआरतीत उपस्थित राहिल्याबद्दल आमच्याकडून एक छोटासा मान व दत्त महाराजांचा एक प्रसाद म्हणून एक लहान सन्मान करत आहोत.